महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकींचा जल्लोष संपल्यानंतर आता vidhan parishad निवडणुकांचे बिगुल वाजणार आहे. आधी या ठिकाणी दहा जून रोजी मतदान होणार ही तारीख जाहीर करण्यात आली होती. दरम्यान काही दिवसांपूर्वीच या तारखा पुढे ढकलण्यात आल्याचे सांगण्यात आले. शाळांच्या उन्हाळी सुट्ट्या संपल्यानंतर ही निवडणूक घेण्यात यावी अशी मागणी आयोगाकडे करण्यात आली होती. दरम्यान आता निवडणूक आयोगाकडून अपडेट वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. राज्यातील लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर शिक्षक व पदवीधर मतदारसंघाची निवडणूक पुढे ढकलण्यात आली होती. येत्या चार जूनला लोकसभा निवडणुकीचा निकाल लागणार आणि त्यानंतर विधान परिषदेच्या निवडणुका पार पडणार आहेत. एकूण चार जागांवर निवडणुकीच्या कार्यक्रमाची घोषणा करण्यात आली आहे. दोन पदवीधर मतदारसंघ आणि दोन शिक्षक मतदारसंघ निवडणूक होणार आहे. अशाच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून दोन उमेदवारांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. विलास पोतनीस मुंबई पदवीधर मतदारसंघ, निरंजन डावखरे कोकण पदवीधर मतदारसंघ, किशोर दराडे नाशिक शिक्षक मतदारसंघ आणि कपिल पाटील मुंबई शिक्षक मतदारसंघ हे vidhan parishad सदस्य येत्या सात जुलै रोजी निवृत्त होत आहेत. त्यामुळे या चार जागांवर निवडणुका घेतल्या जाणार आहेत. मुंबई पदवीधर, कोकण विभाग, नाशिक विभाग शिक्षक तसेच मुंबई शिक्षक मतदारसंघ अशा चार जागांसाठी सव्वीस जून रोजी मतदान पार पडणार आहे. विधान परिषदेसाठी शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून मुंबई पदवीधर मतदारसंघातून शिवसेना नेते आणि आमदार anilparab तर मुंबई शिक्षक मतदारसंघातून j.m.abhyankar यांना उमेदवारी देण्यात आली. ॲडव्होकेट anilparab हे शिवसेनेचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून समजले जातात. mahavikasaghadi सरकारमध्ये परिवहन मंत्री म्हणून त्यांनी यशस्वीपणे जबाबदारी सांभाळली होती. ते रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री देखील होते. anilparab हे दोन हजार बारा आणि दोन हजार अठरा मध्ये विधान परिषदेवर निवडून आले होते. त्यांना पुन्हा एकदा शिवसेनेकडून उमेदवारी देण्यात आली आहे. j.m.abhyankar हे शिवसेनेच्या शिक्षक सेनेचे प्रांताध्यक्ष आहेत. शैक्षणिक क्षेत्रातील विविध प्रश्नांवर आणि शिक्षकांच्या समस्यांवर त्यांनी सातत्याने आवाज उठवलाय. महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे अध्यक्ष या पदांची धुरा अभ्यंकर यांनी सांभाळलेली आहे. त्यांना शिवसेनेने विधान परिषदेच्या रिंगणात उतरवले आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीचे मतदान सव्वीस जूनला पार पडेल. त्यानंतर एक जुलै रोजी निकाल लागणार. एकतीस मे ते सात जून या काळात इच्छुक उमेदवारांना अर्ज भरता येईल. त्यानंतर दहा जून रोजी अर्जाची छाननी होईल, तर बारा जूनला ही मतदार अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख आहे. एक जुलै रोजी मतमोजणी अशा पद्धतीने पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीचे कार्यक्रम होणार आहे. लोकसभा निवडणुकीप्रमाणे विधान परिषदेसाठी mahayuti आणि mahavikasaghadi आमने सामने येणार आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर आता vidhan parishad आणि विधानसभेच्या निवडणुकांकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका.